आणि आता सविस्तर वृत्त पाहूया. सुरुवातीलाच बातमी आहे दिल्लीतून. दिल्लीत 19 किंवा 20 फेब्रुवारीला मंत्रिमंडळाची शपथ घेतली जाऊ शकते. 17 किंवा 18 फेब्रुवारी रोजी विधिमंडळ पक्षाची बैठक होऊ शकते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री दिल्लीत दाखल होताच दिल्लीत सरकार स्थापनेच्या प्रयत्नांना वेग येईल. पंतप्रधान मोदींसोबत गृहमंत्री अमित शहा, जेपी नड्डा आणि भाजपच्या इतर प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. पंतप्रधान परतल्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतला जाईल. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय दिल्लीमधून. दिल्लीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर आता सत्ता स्थापनेला वेग आलेला आहे. दिल्लीत 19 किंवा 20 फेब्रुवारीला मंत्रिमंडळाची शपथ घेतली जाऊ शकते. त्याचबरोबर 17 किंवा 18 फेब्रुवारीला विधिमंडळ पक्षाची बैठक देखील होऊ शकते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री दिल्लीत दाखल होणार आहेत आणि त्यानंतर दिल्लीत सरकार स्थापनेच्या प्रयत्नांना वेग येईल. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, दिल्लीत आता 19 किंवा 20 फेब्रुवारीला मंत्रिमंडळाची शपथ घेतली जाऊ शकते असं कळतंय. नेमकी काय अधिकचे अपडेट्स आहेत?
बिलकुल, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्रीच दिल्लीमध्ये दाखल होतील आणि त्यानंतर वेगवान घडामोडी सुरुवात होतील. प्रक्रिया कशी असणार आहे? सगळ्यात अगोदर जे शॉर्टलिस्ट नावं केली जाणार आहेत, 15 नावं शॉर्टलिस्ट केली जाणार आहेत 45पैकी आणि त्या 15 नावापैकी कोणाला मुख्यमंत्री करायचं यावर शिक्कामोर्तब केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये कोणाला मंत्री करायचं आणि कोणाला विधानसभेचा अध्यक्ष करायचं हे सुद्धा निश्चित केलं जाणार आहे. त्यामुळं अगोदर विधानसभा अध्यक्ष कोण असणार, मुख्यमंत्री कोण असणार आणि मंत्री कोण असणार आहे याची यादी केली जाणार आहे आणि त्याच्यासाठी एक महत्त्वाची बैठक बोलवली जाईल, जी की दिल्ली स्तरावर ती बैठक असेल आणि मग दिल्ली स्तरावर ही बैठक झाल्यानंतर दिल्ली संघटन जे आहे ते नावं जे आहे ते पुढे करेल तेच केंद्रीय नेतृत्वाला आणि केंद्रीय नेतृत्व त्या संपूर्ण नावाचा विचार करेल आणि त्यानंतर त्यावर शिक्कामोर्तब केलं जाईल आणि नंतर मग पुढची जी प्रक्रिया असणार आहे शपथविधीची ती पार पडली जाणार आहे. शपथविधीची प्रक्रिया कशी असणार आहे तर सर्व राज्यातील प्रमुखांना, प्रदेशाध्यक्षांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना बोलवलं जाणार आहे आणि हा ग्रँड सोहळा असं म्हणावं लागणार आहे, कारण 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये भाजपचं सरकार येत आहे. परंतु त्याच्या अगोदर ही जी बैठक असणार आहे ती साधारणतः 17 किंवा 18 तारखेला होणार आहे आणि त्यानंतर मग 19 किंवा 20 तारखेला शपथविधी होऊ शकतो. शपथविधीच्या अगोदर विधिमंडळ नेता निवडणं गरजेचं असतं, कारण विधिमंडळाचा नेता निवडल्यानंतरच त्याच नावावर मुख्यमंत्री पदाचा शिक्कामोर्तब केलं जातं. त्यामुळं विधिमंडळ नेता जो आहे तो निवडला जाईल. अगोदर पक्षाची बैठक, त्यानंतर विधिमंडळ नेता आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचं नाव जे आहे ते निश्चित केलं जाणार आहे.
नक्कीच धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.